Ambernath शहरातील पालेगाव आणि Ambernath गाव परिसरात मोठ्या प्रमाणात गृहसंकुलाची कामे सुरू आहेत. गेल्या 5 ते 6 वर्षात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती वाढली असली तरी त्या ठिकाणी नागरी सुविधा मात्र अद्यापही पुरवण्यात आलेल्या नाही. या ठिकाणच्या रस्त्यांची दयनीय अवस्था असून नागरिक देखील प्रचंड त्रस्त आहेत. Ambernathच्या पालेगाव परिसर आणि Ambernath गाव परिसर यांच्या मध्यावर असलेल्या मोकळ्या जागेवर आता अनेक बांधकाम व्यावसायिकांनी टोलेजंग इमारती उभारण्याचे काम सुरू केले आहे. मात्र हे काम करताना बांधकाम व्यावसायिक इमारतीचे काम पूर्ण करून निघून जात आहेत. मात्र या ठिकाणी घर खरेदी केलेल्या सर्वसामान्य नागरिकांना नागरी सुविधांना तोंड द्यावं लागतंय. नव्यानं विकसित झालेल्या सर्वच गृहसंकुलांपर्यंत जाण्यासाठी प्रत्येकाला चिखल तुडवावा लागत आहे. अनेक ठिकाणी अजूनही रस्ते तयार झालेले नाहीत. पालेगाव आणि Ambernath गाव यांना एकत्रित जोडणारा मुख्य DP road खड्ड्यात गेला असून या रस्त्यावर वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागते. काही ठिकाणी रस्ता कॉन्क्रीट झाला असला तरी त्या ठिकाणी देखील खड्डे पडले आहेत. Ambernath शिवमंदिरपासून नव्या DP रोडहून Ambernath गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था देखील बिकट आहे. काही ठिकाणी रस्त्याचे बांधकाम करण्यात आलेले नाहीत, त्यामुळे गावकऱ्यांना देखील या रस्त्याचा त्रास सहन करावा लागतोय. नवे गृहसंकुलं यांना परवानगी देत असताना त्या ठिकाणी रस्त्यांची अवस्था सुधारणे ही पालिकेची जबाबदारी असल्याचं मत सामाजिक कार्यकर्ते अजय पाटील यांनी व्यक्त केलं आहे. Ekmat news, Ambernath.
नमस्कार, मी अजय मोतीराम पाटील. वार्ड क्रमांक 56मध्ये आम्ही वर्षानुवर्ष काही समस्यांचे निराकरण करण्यासाठी नगरपालिकेला विनंती अर्ज करत आहे, परंतु नगरपालिका त्याकडे सपशेल दुर्लक्ष करत आहे. इथून लोकांकडे खूप मोठ्या प्रमाणात कर वसुली केली जाते, परंतु इथे काही कामं केली जात नाहीत. त्याचप्रमाणे आता पावसाळ्याच्या सीझनमध्ये जर बघितले तर रस्त्यांची एवढी दुर्दशा झालेली आहे, रस्त्यांवरचे खड्डे, येणाऱ्या स्कूलच्या बस असतील, त्याच्यानंतर महिला असतील, वयोवृद्ध लोक असतील, यांना खूप त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. उल्हासनगरकडे जाणाऱ्या रस्त्याची तर अत्यंत बिकट अवस्था झालेली आहे. त्याचप्रमाणे हायवेकडे जाणारा रस्ता याची देखील खूप अवस्था बिकट झालेली आहे. म्हणून नगरपालिकेला विनंती आहे की आपण लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्ती करून द्यावा. त्याचप्रमाणे जर हे रस्त्याचे कामं झाले नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करू अशी.
नमस्कार. आम्ही कित्येक वर्षापासून इथेच राहतो. आम्ही इथले जुन्या अंबरनाथ गावातीलच रहिवासी आहेत आणि कित्येक वर्षापासून आमच्या एरियातील हा रस्ता रखडलेला आहे. वारंवार आमचे अजयदादा पाटील यांच्याकडून वारंवार पत्रव्यवहार होते नगर परिषदेला, पण रस्त्यामध्ये काहीही सुधारणा होत नाही आणि येथील लोकल जेवढे पण सोसायटी झाले सगळ्यांना ह्या रस्त्याचा खूप त्रास होत आहे. कोणत्याच सोयी सुविधा नाही आहेत आणि काही नाही आहेत आणि रस्त्यासाठी अजयदादा खूप कित्येक वर्षापासून प्रयत्न करत आहेत, तरी पण नगरपालिकेला आमची सगळ्यांची विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्त्याची दुरावस्था जी झालेली त्याच्यामध्ये सुधारणा घडवून आणून लवकरात लवकर हे प्रश्न मार्गी लावावे. धन्यवाद.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.